ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Drugs प्रकरणात अभिनेता अर्जुन रामपालला NCBनं समन्स बजावलंय. 11 नोव्हेंबरला अर्जुन रामपालला चौकशीला हजर राहावं लागणार आहे. गेल्या काही दिवसात ड्रग्ज प्रकरणामध्ये बॉलिवूडमधली अनेक नावं समोर येत होती. आता अर्जुन रामपालचं नाव येत आहे. 11 नोव्हेंबरला अर्जुन रामपालला चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे. रामपालच्या अडचणीत वाढ झालेली आहे. अर्जुन रामपालचं नाव यापूर्वी सुद्धा आलं होतं, जेव्हा बॉलिवूडमधल्या काही नावांना पहिल्यांदा जेव्हा त्यांना तोंड फुटलं त्या नावांना, तेव्हा सुद्धा हे नाव आलं होतं आणि आता त्याची चौकशी होणार आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, काय प्रकार आहे हा सगळा?
प्रसन्ना, ज्यावेळेस दीपिका, श्रद्धा, रकुल यांच्याकडनं चौकशी झाली त्यानंतर बॉलिवूडमधले 3 सुपरस्टार SRA अशी 3 नावं समोर आली होती, ज्यामध्ये ए म्हणजे Arjun Rampal.
हो.
एक महिना झाला पण Arjun Rampal विरुद्ध कारवाई का होत नाही, नाव समोर आलं होतं, चर्चा झाली होती. तर NCB मागील एक महिन्यांपासून Arjun Rampal ह्यावर नजर ठेवून होती. त्यांच्या रडारवरती Arjun Rampal होता. 20 ऑक्टोबरला अर्जुन रामपालच्या लिव्ह इन पार्टनरचा भाऊ ॲगिसिलायोस याला अटक केली गेली, जो दक्षिण आफ्रिकेचा नागरिक आहे. तर त्याच्या अटकेनंतर तो पेडलिंग करायचा, तो ड्रग्ज घ्यायचा, त्याचे बॉलिवूडचे कनेक्शन्स आहेत, तर कनेक्शन कोणा थ्रू, तर Arjun Rampal थ्रू हे समोर आलं. आणि म्हणूनच आणखी 10 दिवस 15 दिवस पूर्ण चौकशी केली, कारण NCBने धडा घेतला दीपिका आणि यांच्या चौकशी नंतर सबळ पुरावे गोळा करा, त्यानंतरच कलाकारांना चौकशीसाठी बोलवा.
बरं
आणि म्हणून सबळ पुरावे गोळा केल्यानंतर धाडसत्र केलं, आज धाड घातली, 7 तास त्यांच्या घरी रेड चालली आणि आता 11 नोव्हेंबरला त्यांना NCB कार्यालयामध्ये NCB समोर NCBच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी समन्स बजावलेला आहे.
बरं
म्हणजेच 11 तारखेनंतर Arjun Rampal विरुद्ध काय कारवाई होते हे पाहावं लागेल. आणि अर्जुन रामपालच्या माध्यमातून NCB बॉलिवूडमधल्या इतर मोठ्या कलाकारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, कारण Arjun Rampal याचे बॉलिवूडमधील मोठमोठ्या कलाकारांशी संबंध आहेत, तेही यामध्ये सामील आहेत का, सेवन करतात का, याबद्दल NCB चौकशी करणार आणि यासाठी 11 नोव्हेंबरचा समन्स देण्यात आलाय.
हो,
प्रसन्न.
धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.